नमस्कार, मी सोनाली कॉमेडी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर हे आहेत मस्कोबा जोगेश्वरीचं मंदिर आहे. आत्याच्या इथलं हे दृश्य आहे. मी गावाला गेले होते, म्हटलं थोडंसं शूट करावं, मला खूप भारी वाटलं. तुरी लावलेल्या आहेत.
हा कालच. हा.
मला केशरी झेंडूपेक्षा मला पिवळा झेंडू भरपूर आवडतो, म्हणजे दिसायलाही खूप फ्रेश वाटतो आणि स्वामी समर्थांना पिवळा म्हणजे पिवळं फूल वाहिलं जातं, त्याच्यामुळे मला पिवळं फूल जास्त आवडतं. भरपूर त्यांनी मध्ये मिरच्या लावल्या आहेत, म्हणजे हे जे दिसतं ते मिरच्या आहे.
आपली अशी फक्त मध्ये मध्येच फुलं लावल्यात ना.
मनी दूध पिती, मनू दूध पिती, हा प्या.
चले.
शूटिंग करायची. तर आज होता आमचा बाजार. आज आम्ही खायला आणलं होतं, थोडासा भाजीपाला आणला होता. शुक्रवारचा बाजार असतो.
अय, अभ्यास आहे का नाही? आहे का नाही अभ्यास? मग वर टांगड्या करून बसला कुशाल. अभ्यास कधी करायचा?
उद्या उद्या सकाळची शाळा.
चल पटकन अभ्यास करायला. उठ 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 पटकन, उठ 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 पटकन.
केला ना तुला काय खाऊ मागत होता काय?
मेरी मर्जी.
लागतं इथं आम्हाला. कसला भारी डान्स करत होती अहो, राधीने तितका भारी डान्स केला त्याच्यामध्ये.
मम्मीने माझ्या नंतर फोटो काढले. ग माझं डोकं खाणं, माझी ऍक्टिंग करत म्हणलं, माझी लाज कशाला घालते तिकडे.
त्यात काय लाजता होतं, डोकं खात होते. सगळा किती भारी व्हिडिओ झाला, टाका डिलीट केला.
आखाने नाही केलं होतं, माझाच केलाय.
अगं पण कशाला केला?
मेरी मर्जी.
तेरी मर्जी. दोन कानाखाली टाकल्या मग तेरी मर्जी दाखवू का?
बघ मी हसत नाही ना केलं तर माझं नाव बदलून टाकेल. हो, दाखवायचं. हे बघा माझ्या मैत्रिणी कसा अभ्यास करतात आणि मी लाज नसल्यागत बसलीये. किती छोटी गोष्ट आहे. <laughs> ते काय आहे कसं सांगू आता, जरा सांगू. पप्पी दे, पप्पी दे.
पैसा
बाय.
我哪里个पैसा?
तूच बढ़िया.
पैसा ये
पैसा.
哎，पैसा ये पैसा ये.
किशी देवाला म्हणायचं, देवा आम्हाला सुखात ठेव.
लागेच लागेच अंगात घालायला.
बघ देव मला परीक्षेत पास करणार आहे.
देवा शांत व्हा.